बटाटा घ्यायचा का?
मित्रांनो बघा, ही आवडी आपण हरभऱ्याची भाजी आणली शेताकडून. इकडं भाजी झटकायचं काम चाललंय शिल्पाला. या आळ्या निघत्या हेरा सर रे चावून बर का बाळा तू.
बघ ना किती मोठी.
मित्रांनो बघा कवडी मोठी आळी आणि हे इकडे दोन तीन बारीक
ह्यांचे बिल.
अशी झटकून चांगली घ्यायची, नाहीतर बऱ्याच मटमठांना आळ्या असत्या ह्या अशा.
बाप्पा तिकडे सरको ना इंद्रा.
हा हा, नाही राहू दे तिथं. तर मित्रांनो दोनदा भाजी झटकून शिल्पाना घेतली. हे बघा, त्याच्यातून ही एक आता आळी निघाली. मग अशी दोन चार निघालेल्या, आता एक निघाली. आता तिसरी वेळ आहे ही. परत झटकी ते जेणेकरून हे बघा, तिसऱ्या ह्याच्यात परत एक निघाली बारीकशी. अशी व्यवस्थित झटकून घ्यायची चांगली इंजडून, तवा त्याच्यातल्या त्या आळ्या पडत्या, नाहीतर त्या आळ्या बारीक बारीक राहत्या.
आता चला.
हा.
आता चला आपण दोघं चलू. आणि इकडे इकडे खाली.
काय दर तर काय नाही करीत वाटतं. ध्रुवाचं काय चाललंय? अरे मरण ती.
म्हणून ती ना.
मरण ते काय मारली चिगरली पण. मित्रांनो भाजी बघा आपण दोन चार वेळा चांगली धुवून घेतली. हरभऱ्याची भाजी लय आवडते आम्हाला. वर्षी पहिल्यांदाच भाजी खायला मिळणार आहे आपल्याला हरभऱ्याची. तर मस्तपैकी आता बनवू.
हे काय इकडं वाकडे होते ते हे
वाकडं होते.
तर काय ते असं बंड.
मित्रांनो बघा इकडं शेंगदाणा जरा बारीक, शेंगदाणा मिरची बारीक कुटून टाकले त्याला. आणि आता भाजी टाकायची आणि भाजी टाकली का मग मस्त शिजून घ्या.
आपल्याकडे
मित्रांनो, भाजी तिकडे ठेवले, भाजी होत आले आणि इकडं बाजरीच्या भाकरी करायचं काम चाललंय शिल्पाचा. एक तव्यावर आहे, एक अजून बनवायची. आणि मग भाकरी झाल्या का तोपर्यंत तिकडं भाजी शिजत आणि मग बसणार आहे आम्ही जेवाय.
उतरून घ्या, उतरून घ्या.
मित्रांनो, बघा, हरभऱ्याची भाजी तयार आहे. इकडं बाजरीची गरम गरम भाकर आणि बसणार आहे आता माझ जेवाय.
माझी फोटो काढ, माझा फोटो काढ.
तर जेवाय या मित्रांनो, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन होईल तर चॅनल सबस्क्राईब करा. जय आदिवासी मित्रांनो, जय जोहार.